नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
मालेगाव शहरातील सर्व सामाजिक संघटनांच्या वतीने आम्ही या ठिकाणी आलो. मालेगाव शहरात मोठ्या प्रमाणावर डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे, त्याच्यामुळे साथीचे आजार वाढलेले आहेत. मलेरिया असेल, डेंग्यू असेल, हिवतापाचा अनेक प्रकार, त्यामुळे दिवसेंदिवस दवाखाने फुल होत चाललेले. हे साथीचे आजार आटोक्यात आणण्यासाठी मालेगाव महानगरपालिकेचा सगळ्यात मोठा रोल येतो तो म्हणजे स्वच्छतेचा. आणि स्वच्छतेच्या बाबतीत मालेगाव महापालिकेचं प्रशासन प्रचंड उदासीन आहे. स्वच्छता व्यवस्थित होत नाही, डोअर टू डोअर कचरा संकलन व्यवस्थित होत नाही आहे, त्याचबरोबर त्याचं नियोजन केलं जात नाही आहे, औषध फवारणी वेळेवर होत नाही आहे, धुरळणी कुठे होताना दिसत नाही, त्यामुळे डास दिवसेंदिवस वाढत आहे. त्यातल्या त्यात गेल्या 8-15 दिवसापासून, त्याचबरोबर गेल्या महिन्याभरापासून सतत सातत्याने कमी जास्त प्रमाणात पावसाचं वातावरण आहे आणि त्या ढगाळ वातावरणात डासांना पोषक असं वातावरण असतं, त्यातल्या त्यात पाणी पाऊस पडतो आहे आणि आपल्या नियोजनबद्ध विकास कामांच्या मध्ये ज्या भुयारी गटारी खणल्या आहेत त्यांच्या चिखलाचं साम्राज्य पसरलं आहे आणि त्या चिखलात डासांना पोषक वातावरण तयार झाल्यामुळे मोठा प्रादुर्भाव वाढलेला आहे. नदीच्या पूर्व भागात आणि पश्चिम भागात दोघी बाजूला डासांच्या साम्राज्यामुळे शहरातल्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. त्याचबरोबर भुयारी गटर योजनेच्या कामामध्ये ज्या पाईपलाईनी, पिण्याच्या पाण्याच्या ज्या पाईपलाईनी आहेत त्या मोठ्या प्रमाणावर फुटून लिकेजेस वाढलेले आहेत. त्यात दूषित पाण्याचं म्हणजे सांडपाणी असेल किंवा इतर दूषित पाणी त्यांच्यात सामील होऊन ते नागरिकांच्या घरापर्यंत नळाद्वारे जात आहे. त्याच्यामुळे दूषित पाणी पिऊन नागरिकांना डायरिया वगैरे सारखे साथीचे आजार देखील वाढलेले आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर शहरातली आरोग्य व्यवस्था सुदृढ करावी, शहरात सर्वत्र मच्छर मारण्यासाठीचे आवश्यक औषध फवारणी केली जावी, धुरळणी केली जावी अशी आमची सर्वांची मागणी आहे. त्याचबरोबर मालेगाव शहरामध्ये मोकाट जनावरांमुळे काल परवा ज्या मावशींना सुनंदा नानाजी आहिरे पाटील या कलेक्टर पट्ट्या भागात राहणाऱ्या मावशींना जनावरांनी मारल्यामुळे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तो मृत्यू अतिशय संतापजनक आहे. मालेगाव शहरातल्या सर्व नागरिकांच्या भावना लक्षात घेऊन आपण एक प्रसिद्धी पत्रक काढलं होतं की संबंधित जनावरांच्या संदर्भात मोकाट जनावरे पकडण्यासंदर्भात कारवाई केली जाईल, पण तशी कारवाई होताना कुठे आढळत नाही आणि त्या पद्धतीने फक्त आपली जी प्रसिद्धी पत्रक आहे ती कुठेतरी वल्गना म्हणून दिसत आहे. ही वल्गना आपण करणं बंद करावं आणि आश्वासनांची पूर्तता कशी होईल याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. मोकाट जनावरांच्या मालकांवर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि ज्या मृत मावशी आहे सुनंदा नानाजी आहिरे पाटील यांच्या परिवाराची परिस्थिती हलाखीची आहे. शेतकरी कुटुंबातून येऊन त्यांनी उदरनिर्वाह करतात, त्यांचे मुलं मोलमजुरी करतात. या घटनेमुळे त्यांच्या परिवारावर फार मोठं संकट निर्माण झालं आहे, दुःखाचं सावट आहे. त्यांना मालेगाव महानगरपालिकेच्या निष्काळजीपणाने मृत्यू ला सामोरे जावं लागलं, त्यांचा मृत्यू ओढवला आहे. त्यामुळे मालेगाव महानगरपालिकेची नैतिक जबाबदारी आहे, त्यांना 10 लाख रुपयाची आर्थिक मदत दिली जावी अशी आमच्या सर्व मालेगावच्या नागरिकांच्या वतीने आपल्याला विनंती आहे. आपण ती मदत तात्काळ स्वरूपात प्रशासक म्हणून घोषित कराल अशी आमची अपेक्षा आहे. आणि मालेगाव शहरातल्या सर्व स्वच्छतेचा प्रश्न तात्काळ निकाली लागेल. नुसतं स्वच्छतेचा फार्स म्हणून राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता पंधरवाड्यामध्ये आपण ज्या पद्धतीने फोटो सेशन करून स्वच्छतेचा एक कार्यक्रम काही राजकीय पुढाऱ्यांना घेऊन केला तसा न होता ठराविक प्रत्येक गावागावात प्रत्येक घराघरात जाऊन कशी स्वच्छता राबवली जाईल, डोअर टू डोअर कसं कचरा संकलन होईल आणि हे कचरा संकलन कचरा डेपोपर्यंतच असतो. मधल्या भागामध्ये जो रस्त्यावर ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग पडले ते कसे निर्मूलन करता येतील, डास मच्छरांचा प्रादुर्भाव कसा सोडवता येईल, यासाठी एक ठोस ॲक्शन प्लॅन आपण निश्चित करावा अशी विनंती आमच्या सर्वांच्या वतीने आपल्याला करत आहोत.
घंटा गाडी देताना मक्तेदाराला आम्ही सिंगापूर बनवू. तर त्याला घंटा गाडीची संख्या वाढवायला लावा, मजूर वाढवायला लावा. ठिकठिकाणी आत्ता जा तुम्ही माणसं सोडा, बीट मुकादम सोडा, प्रत्येक ठिकाणी गणपती उत्सव गेल्यानंतर आता नवरात्र आली, प्रत्येक ठिकाणी कचऱ्याचे ढिगार पडलेले. या घंटा गाड्या वेळेवर पोचत नाही किंवा त्यांची संख्या कमी असेल म्हणून तर लोक आपला घरातला कचरा आणून बाहेर फेकतात. तर याच्या मोठ्या प्रमाणात त्याला आपण व्यवस्थित दिलेलं, त्याला तो काय कमी पैशात आपलं काम करत नाही, हा एक प्रश्न आहे. दुसरा असा आहे की आम्ही गेल्या महिन्याच्या 5 तारखेला मार्केट कमिटी आपल्या अखत्यारीत येते याचं निवेदन दिलेलं आहे. त्या परिसरात जो परिसर शिवाजीनगर, वर्धमान नगर, समर्थनगर, रामवाडी, त्या परिसरात कैलासनगर, एवढा मोठा भयानक वास येतो त्यांच्या दुर्गंधीचा. त्यांनी कचरा डम्पिंग करून टाकले. डम्पिंग म्हणजे तिथे एक आणि दोन ट्रॅक्टर माल नाही, कमीत कमी आजच्या तारखेला तुम्ही माझ्या संघात चला आणि तुम्ही गणेश शिंदेंना सांगायला लावलं. गणेश शिंदेंना मी वेळोवेळी 4-4 फोन करून ते निवडणुका अटकलेले आहेत, कुठेतरी नाशिकला आहेत, कुठेतरी मुंबईला आहेत, असे उत्तर देऊन त्यांनी त्यांची वेळ काढली, 1.5 महिना झालेला आहे. जर त्याच्यावर जर काम होत नसेल तर तो कचरा आता मी असं ठरवलं की आम्ही वर्गणी करून आणि तुमच्या दारादारी त्या मार्केट कमिटीच्या चेअरमन किंवा
आमच्या बाजार समितीच्या आवारात, मालेगाव मुख्य बाजारात जे डम्पिंग पडलेलं आहे ते डम्पिंग उचलण्यासाठी बाजार समितीची कार्यवाही सुरू आहे. त्याकरता आम्ही महानगरपालिकेकडेही पत्रव्यवहार केला आहे व रितसर फी देखील भरलेली आहे. आत्तापर्यंत एवढ्या 15 दिवसात जवळपास 24 एक डंपर आम्ही डम्पिंग उचललेलं आहे. डम्पिंग उचलण्याची कारवाई सुरू आहे. एवढ्या 8 दिवसात संपूर्ण डम्पिंग उचलला जाईल.
जे कोणी अजून त्यांच्यावरचे वर्धा असतात ते त्यांच्या दारात जाऊन फेकवा, हे केलं पाहिजे का? आम्ही आंदोलनच केले पाहिजे का सगळं? तर त्या कचऱ्याची विल्हेवाट लाव, ती नैतिक जबाबदारी मालेगाव महानगरपालिकेची आहे की त्याच्यात जे गाळेधारक आहे त्यांच्याकडनं आपल्याला प्रचंड प्रमाणे मालमत्ता कर म्हणून वसुली करतो आपण. माझं स्वतःचं त्या ठिकाणी एक गाळा आहे, मला एका गाळ्याची किमान 10,000 रुपये वार्षिकला पट्टी आहे, म्हणून माझा हक्क आहे, तर ती दुर्गंधी माझ्यापासून दूर झाली पाहिजे. तर तुम्ही आमच्या तिथं या जवळच या, हे किती आमच्या किती जवळ पडलेले आहेत. बरं ठीक आहे, हा मार्केटचा प्रश्न आहे, पण त्यांचा उद्भव दुसऱ्या लोकांना भोगावा लागला. एवढा मोठा एरिया येतो, किमान 13,000 लोकसंख्येचा वाढ आहे, 13,000 लोकसंख्येला त्याचा भोगावा लागला. म्हणून साहेब या दोन गोष्टींसाठी तुम्ही लक्षात घ्या की आम्ही सगळे मालेगावकर ह्या माध्यमातून जे आले तर घंटा गाडीची संख्या ही वाढली पाहिजे आणि हा मार्केटचा डम्पिंगचा तुम्ही बंदोबस्त करा. ते जर नसेल उचलत तर तुम्ही उचलण्याची काहीतरी प्रबल लावून त्यांना दंड करा. हे मालेगाव म्हणजे नाही तर मग मार्केट बाजूला हलवा. त्यांच्यामुळे जर नागरिकांना त्रास होत असेल तर ही काही गोष्ट बरोबर नाही आहे. आणि तुम्ही समक्ष आहे असं माझं म्हणणं आहे, समक्ष त्याचा पंचनामा करा की डम्पिंग म्हणजे कमसे कम आज 50 डंपर त्या ठिकाणी झालेले, कचरा डेपोच मालेगाव शहराचा त्या ठिकाणी झालेला. म्हणून आम्ही बोलायचं म्हणजे विरोध वाटतो तो सत्तेदारांचं मार्केट आहे म्हणून आम्ही बोलायला गेलो की विरोध झाला, पण तिथं कान कचरा आहे ना, सत्तेदारांना कळलं पण याचा त्रास लोकांना होतोय. म्हणून या ठिकाणी ही विनंती आम्हाला की हे प्रश्न तातडीचे आणि मार्गी लावा. आम्ही नुसतं आज निवेदन द्यायला नाही आलेलो, ते काम मार्गी लागलं पाहिजे ही आपल्याला विनंती करतो.
साहेब, एक विषय होता, यांचा मुद्दा जो आहे, आपण जे धोरण आखलेलं आहे की बुवा मोकाट जनावरांचं जे मालक असतील त्याच्यावरच गुन्हे दाखल करायचे, परंतु आता त्याची अंमलबजावणी आपली पुढं पाण्याचा विषय की ती किती सक्त होते. याच्यात मोकाट जनावरांनी महिलेची जी हत्या झाली, ती गायनी तिच्यावर जी जीव घेतला, परंतु त्याचबरोबर पिसाळलेले कुत्रे बी, जर ती गायला आपण असंही म्हटलं गेलं की पिसाळलेली गाय होती, परंतु हा जो कुत्र्यांचा बी हौदोस आहे ना, मालेगाव शहरामध्ये अक्षरशः हे जे उघड्यावर मांस टाकतात ते सर्व कुत्रे ते मांस खातात आणि ते मांस खाल्ल्यामुळे काय झालं, ते बी पिसाळलेले होऊन गेले.
जीव घेतला
मग आपली ते उघड्यावर मांस पडलेलं आहे त्याच्यावर बी प्रतिबंध झाला पाहिजे आणि ते कुत्र्यांचाही बंदोबस्त झाला पाहिजे. सकाळीच आम्ही एक पत्र दिलेलं होतं की सकाळी जे शाळेतले विद्यार्थी, लहान मुलं जे सायकलीवर आणि घरातनं पायी पायी जे विद्यार्थी जातात चौथी पाचवीचे, त्यांच्यावर बी ते कुत्रे धावून येतात आणि जीव मुठीत घेऊन ते आई वडील त्यांना सोडायला येतात, काही सोडायला येत नाही. मग ते 2-2 3-3च्या ग्रुपने त्या पोरी येतात लहान लहान. असे इतके घटना घडलेल्या आहेत की त्या मुलींना सुद्धा शाळेत जायला भय झाले.
म्हणजे आता मिशन मोडवर आहे. आता एक मिटिंग चालू आहे SI लोकांची. पथकं आम्ही वाढवले कालपासूनच. काल पण आमच्या 2 कर्मचाऱ्यांना बराच मार लागला पकडताना, सिव्हिलमध्ये त्यांच्यावर ट्रीटमेंट होती. कालपासून त्यांनी आता संख्या नेमकं आज सांगू शकणार नाही, कालही पकडले आजही पकडले आणि <clears throat> प्रेसला तर आपण दिलंच. आणखी एक त्यांना अशा सूचना केल्या की ज्या झुंडी आहेत, आणि मी पाहिलं हे मागच्या आपल्या प्रशासकीय मालेगावकरवर पण आलं, परंतु मागच्या 3 आठवड्यापासून अचानक जनावरांची संख्या ही रस्त्यावर वाढलेली आहे. आता हे कशामुळं काय हे जरा थोडा संशोधनाचा भाग आहे, पण एवढी जनावर आता मला जवळपास 1.75 वर्ष झाली, पण मागच्या 3 आठवड्यात महिनाभरामध्ये जनावरांची संख्या फार वाढलेली आहे. कारण ज्याही रस्त्यानं मी जातो त्या रस्त्यानं किमान जाताना 2 ठिकाणी तरी या जनावरांच्या झुंडी आहेत. तर <clears throat> कर्मचाऱ्यांना आता अशा सूचना केल्या मी उपायुक्तांना त्यांना की संध्याकाळी 4-4:30ला त्या झुंडीजवळ आपले गुराखीसारखी 2 माणसं ठेवायचे, GPS photo घ्यायचा आणि संध्याकाळी जशी ती ज्या घराकडे जातील त्या घराजवळ जायचं आणि त्याचा GPS photo घ्यायचा आणि त्या मालकावर गुन्हे दाखल करायचे.
अच्छा.
कारण जवळपास संख्या माझ्या मते तुमच्याकडे ती जास्त असेल, 500 ते 600 जनावरं सध्या माझ्या मते ही रस्त्यावर असावी. कारण कुठं दिसली की झुंड आणि ती 10-12च्या वरच आहे तिथली. तर मी लोकांना सांगितलं त्या झुंडीच्या मागं जायचं आणि त्या गाडीच्यावर जायचं. काही कारवाई आमच्याकडे चालूच आहे, काही सोडा म्हणतात, काही म्हणतात कमी दंड करा वगैरे वगैरे. 5-5 हजार रुपये दंड भरतात लोक अक्षरशः. म्हणजे आता दंडाची रक्कम मी आली तर सांगेल तुम्हाला की बाबा किती लोकांनी दंड, पण दंड भरणे हा उपाय नाहीच आहे. ही जनावरं रस्त्यावर नाही आली पाहिजे हाच त्याला हे आहे. तर त्याच्यासाठी त्या मालकावरच गुन्हे दाखल करणं ते आत्ताच संदीप भुसे ते आत्ता एक 15 मिनिटापूर्वी येऊन गेले, त्यांच्या गोशाळेच्या ॲग्रीमेंटचं ते आत्ता सही करून हे गेले की तुम्हाला जे लागेल तुमची फी तिथं सांभाळण्याची ती भरायला आम्ही तयार होतो. आम्ही त्याच्यात दिलं, जेवढेही जनावरं जातील तिथं जातील.
तुमच्या माहितीकरता सांगतो साहेब, तुम्ही जमा करून गोशाळेला जमा केले तर ते पैसे घ्यायचा जो अधिकार तो गोशाळेचा आहे.
हां द्यायच्या. हां हो
जो जनावर मालक जो आहे, ऐका ना, याचा जो कायदेशीर बाब आहे ते तुम्हाला सांगतो.
नाही नाही हां
गोशाळा त्या जनावराला 2 टायमाला वैरण, चारा, पाणी जी व्यवस्था देतो तर त्याचा खर्च समोरच्या मालकाकडनं वसूल करणं, तो पकडलेला असो किंवा महापालिकेने जमा केलेला असो.
नाही त्यांना आता असं सांगितलं खर्च आम्ही तुम्हाला देऊ.
ठीक आहे ना, चांगली गोष्ट आहे,
मालक ते म्हणतात काही मालक पैसे देत नाही, दादागिरी करतात सोडले. मला ते कसे नेऊ, फुकट नेऊ, पण आम्ही त्याच्याकडून वसूल करू, वर करू किंवा ना करू, तुम्हाला तो खर्च आम्ही देऊ.
चांगलं आहे.
त्याचं त्यांना सांगितलं, त्यांनी तयारी केली आता
तुम्ही ते ॲग्रीमेंट तसं करून घेतलेलं आहे.
पहिले कसं होतं साहेब, महानगरपालिका जमा करायची,
त्या यानं. पण याच्यापेक्षाही कारण एक मिनिट फक्त
जमा महानगरपालिका जमा करून द्यायची
ए विकास
पण खावटी
साहेब, जे
बाबा, आता
द्यायची नाही.
ती पद्धत खावटी गोळा करायची.
बरोबर ट्रॅक आला ना हो कैलासजी, तो ट्रॅक
हां, तर हे याच्यापेक्षा मालकावरच गुन्हे दाखल करणं आणि ठीक एका दिवस आपण जाऊन इंटिमेट करू त्यांना की जनावर तुमची हे बघा GPS फोटोप्रमाणे या रस्त्यावर होती आणि ही बाबा ही तुमच्याकडे आली, ही तुमचीच आहे ज्या अर्थी आली.
बरोबर.
एक दिवस इंटिमेट करू आणि दुसऱ्या दिवशी मात्र हे गुन्हे दाखल केले तर हे मोठ्या प्रमाणावर होईल. आपलं पकडणं हे, कारण आपल्याकडे कुठे तज्ज्ञ लोक नाही, काही काही मोकाट जनावर म्हणजे 90% तर घरेलू आहे, पण 10% जे सांड आहेत वगैरे त्यांनाही जरा पकडणं थोडंसं अवघड परिस्थिती, तेवढे तज्ज्ञ आपल्याकडे नाही आहे. परंतु अशा गुन्हे दाखल करण्याच्या कारवाईवर पण आता आम्ही थांबणार नाही, कारण हे फार मोठ्या प्रमाणावर झालं आहे. आणि मी स्वतः पाहतो की म्हणजे आपल्याला पण लाज वाटते की बाबा आपण जातोय तर आपल्या रस्त्यालाच ते 2 वेळा 3 वेळा कुठेतरी जाताना एखाद्या वेळेस ठीक आहे एका ठिकाणी लागली जनावर, 2-3 ठिकाणी कुठेतरी गेले आहेच, म्हणजे प्रमाण थोडंसं मी एक सामान्य नागरिक म्हणून सुद्धा जास्त, पण मी कालपासून खरोखरच त्याचं हे केलं.
हो.
कालही काही पकडले, मग ते काय म्हणतात पकडले 10, अरे जागेवरती तर 500 10 पकडून काय, 100 पैकी 10 पकडले म्हणू शकतो आपण की बाबा काहीतरी कारवाई झाली. तुम्ही 500 पैकी 10 म्हणजे याला कारवाई नाही. तर त्यांना सांगितलं की पथकही वाढवा. आता त्याची बहुधा मिटिंग पलीकडे चालू आहे SI लोकांची, त्यांच्या पथकाप्रमाणे त्यांना गाड्या देऊन वगैरे, आणि ही संध्याकाळची मोहीम ही थोडीशी प्रभावी राबवून याचाही प्रयत्न आहे. आता या ताईंचं थोडंसं दुर्दैवीच घटना ही झाली की बाबा यांचं हे झालं, पण त्या दिवशी मी माहिती घेतली तर ती काहीतरी पिसाळलेली गाय होती, मला वाटतं पिसाळलेलं कुत्रं चावलेलं असावं, कारण ती गाय आम्ही ज्यावेळेस नेली ती लगेच मेलीच त्या दिवशी या तिकडं नेल्यानंतर. पण त्या ताईंना हे झालं, त्याची थोडीशी कायदेशीर बाब मी तपासून घेतो की काय आपल्याला काही मदत कशा पद्धतीने करता येईल, तिचा पंचनामा असेल किंवा काय असेल त्या ह्याचं पुरावे बरेचसे पेपरलाही बातम्या आल्या वगैरे, त्याचाही आधार घेऊन काय आपल्याला जास्त कायदेशीरपेक्षा सहानुभूतीपूर्वकच आपल्याला कसं जाता येईल त्या पद्धतीनं त्यामध्ये ते
हो. हो. ते तुमच्या हातात आहे साहेब, ते तुम्ही मदत करू शकता त्यांना.
दुसरं आरोग्याच्या बाबतीमध्ये सांगोपांग चर्चा झाली. कालच त्या मालकाला आम्ही बोलवलं होतं की बरंच आम्ही तुम्हाला दंड करतोय, हे होतंय, पण जी अपेक्षा होती पहिल्या 2 महिन्यामध्ये पण जे काम होतं ते आता राहिलेलं नाही. कचरा जिकडे तिकडं. मी त्यांना सांगितलं की तुम्ही माझ्याबरोबर फिरायला सांगा त्या माणसाला, मी दाखवतो तुम्हाला कचरा कुठे आहे. आणि कचरा कधी कारणं अशी दिल्या जातात की सकाळी उचलला आपण दुपारी पडला, पण आपल्यालाही कळतं की हा कचरा एका दिवसाचा आहे का 4 दिवसाचा आहे.
बरोबर.
त्याला मी सांगितलं की मी उद्या दिवस नाही आहे, म्हणजे उद्या गुरुवार शुक्रवारमध्ये माझ्याबरोबर गाडीत फिर आणि हे हा GPS photo हा कचरा त्यांच्यासाठी. आणि त्याला सुपरवायझर, जे आपला जो विषय झाला सुपरवायझर वाढायला सांगितलं, आपण काल होता सुपरवायझर कुठल्याही परिस्थितीत वाढायला सांगितलेले, कदाचित 1-2 दिवसामध्ये ते सुपरवायझर वाढवण्याची पण, कारण एकटा माणूस कुठं उचललं किंवा आपण तुम्ही तरी सांगणार कोणाला, एका माणसाला नाही सांगू शकत किंवा माझ्यापर्यंत नाही सांगू शकत.
हो सर.
त्या भागातला सुपरवायझर जो राहील त्याला सांगू की अरे बाबा आज गाडी आली, गाडीला GPS आपण लावलेला आहे, ते ॲक्टिव्ह ठेवायचं आहे आणि त्या भागातून ती गाडी फिरली तरच पेमेंट काढावी अशी सिस्टीम केलेली आहे.
हो.
अच्छा,
फक्त आता त्याचा फॉलो घेऊन ती फॉलो होती का नाही, नाही तर ते दादा नेहमी म्हणतात की हे आश्वासनं वगैरे बरोबर आहे की आहे ती सिस्टीम, पण त्या सिस्टीमचा वापर
राबवली गेली पाहिजे ना.
आता आम्ही निवेदन द्यायला कॅम्प रोडने येतोय.
त्या पेमेंटला किती होतो. हां,
आपले 4 ट्रॅक्टर कॅम्प रोडचा कचरा उचलू आहे, म्हणजे लोकांनी टाकलेला कचरा आहे ना तो,
तिथे रस्त्यावर टाकलंच नाही गेला पाहिजे.
मग आपली गाडी फिरत नाही
तो टाकला गाडी जात नाही डोर टू डोर ना, तर रस्त्यावर नाही
गाडी वेळेवर गेली ते त्याला वेळेचं जर दिलं
तो खर्च आपण करतो
पडणार.
तर तो गाडी
कॉर्पोरेशनच्या घंटा गाडीवाल्याचा
नाही साहेब, जर घंटा गाडी जर नियमित गेली तर लोक रस्त्यावर का
घंटागाडीचे. हो,
त्याला
उतरणार?
ते ना ते
कशाला टाकतो.
पेमेंट देतो ना आपण,
तेच ते तेच झालं. काल त्याच्याबरोबर पण मिटिंग झाली, त्यालाही सांगितलं दंडही भरपूर केला, पण दंड हा उपाय नाहीच आहे तिचा, दंड उपाय नाहीच आहे, त्याला कचरा तो चांगला झाला पाहिजे.
आणि आणि बरोबर कचरा साफ झाला पाहिजे.
हा दुसरा विषय. तिसरा विषय फवारणी आणि फॉगिंगच्या बाबतीमध्ये आता तुम्ही म्हणताय नादुरुस्त, पण माझ्या मते आता आता मी जेवढं पाहिजे तेवढंच मला किंवा सांगतील त्याच्यावर भरोसा आहे, पण तुमचंही आपण गृहीत धरू. फवारणी आणि फॉगिंग पण आपण चालू केलेली आहे. डॉक्टरांचे रिपोर्ट आपल्याला डेंग्यूचे येत आहेत. मी स्वतः 10-12 दिवसापूर्वी काही महत्त्वाच्या दवाखान्यामध्ये फिरलो, ते म्हणलं की कुठं पेशंट आहे नाही आहे.
अच्छा,
त्यांचं काही म्हणणं आहे की बरेचसे काही पेशंट दुसरीकडे ट्रीटमेंट घेतात छोट्या दवाखान्यात, तिथंच ते बरे होतात, आमच्याकडे जास्त झाल्यानंतर येतात जे मोठे दवाखाने.
हां हां
पण याच्यातले बरेचसे 60% पेशंट हे ग्रामीण भागातले आपल्याकडे येतात, तर ते आम्ही काही तुमच्याकडं नोंदवत नाही. फक्त शहरातले जे पेशंट आहे त्याची संख्या आपल्याला ते संख्या, नाव, ॲड्रेस आणि आपले लोक मग तिथे जाऊन ते करतात. पण ही आफ्टर ॲक्शन झाली, म्हणजे पेशंट सापडल्यानंतर. पण पेशंटच आपल्याकडे तयार होऊ नये, डेंग्यू हिवताप ही साथ नसावी म्हणून फवारणी आणि आम्ही फॉगिंग आपण चालू केलं. विशेष बाब म्हणून आपण 4 भाड्याच्या गाड्या आपण जास्त लावल्या. आपल्याला नादुरुस्त साथीचा आजार तुम्ही म्हणता त्याची
त्या
पण ते आपण वाढवून घ्या
तपासणी करू, हां
फवारणीची सूचना,
काय त्याला.
त्या पण आहे.
हां,
पण कदाचित आता कसे पावसाळा दररोज आहे, पावसात त्याची फवारणी करता येत नसेल, फॉगिंग करता येत नसेल, काय ती अडचण असेल, पण ते पाहू, पण ते सुद्धा प्रभावी होईल अशा पद्धतीनं आहे.
हो ना, त्या फवारण्याची माझी सूचना छोटीशी.
महत्वाचा विषय असा आहे, मोकाट जनावर याच्यावर काही त्याचं लेबल नाही.
नाही मोकाट म्हणून नाहीच ते.
हा, मग त्याला मालक अंगावर येण्याचं काय कारण? आपण जाहीर प्रकटन करून देऊ, उद्यापासून जी गाय सापडेल ती
नाही
नाही, ते तर केलं जातं, आपण
वनताराला जाईल.
पवार
आणि साहेब महत्वाचं काय आहे,
केल्यासारखंच आहे.
साहेब कारवाई केली ना, त्याच्यावर मालकी आपण मोकाट म्हणतो, परंतु सायंकाळी त्यांचे मालक आहे, 80% तर मालकच आहे.
मालेगाव शहरात पीक ट्री, हा अहो ते आज रस्त्यावर आहे तर ती प्रॉपर्टी कुणाची? महापालिकेची.
बरोबर आहे, मग तेच कारवाई करायलाच आपण सांगतो.
रस्ते पहा साहेब, 3 फुटाच्या खालची सगळी जमीन शासनाची आहे, तशीच रस्त्यावरची सगळी प्रॉपर्टी तुमची आहे.
त्याला
तुम्ही जर कर घेता तर त्या त्या जनावराचा विषय मिटवा.
नाही त्याचं
आमचं एक मत आहे साहेब, तुम्ही जर पांजरपोळ्यात सोडला, आता हे पांजरपोळ्याचे संचालक आहे, यांच्या ताब्यात दिला, हे काय करतील? 4-6 दिवसांनी एखाद्या नेत्याचा फोन जाईल, त्याची गाय सोडून दे रे, आमच्याकडे आता निवडणुका आहे, आमचे सगळेच नेते रिकामे झालेले, त्यांचे रात्रंदिवस मोबाईल चालू आहे, तर ते रोज फोन करतील, ए याची गाय सोड रे, अय त्याची गाय सोड रे. आणि पांजरपोळ्यावाल्यांची हिंमत नाही त्याला सांगू शकतील मी नाही सोडणार असं, तर ती गाया सोडल्या जातील, परत त्या 8 दिवसात येतील. ह्या मोहिमा किती दिवस आपण राबवायच्या?
नाही, त्या मालकावरच गुन्हे करू ना, मालकावरच गुन्हे दाखल
आणि यंत्रणा मला एक सांग, तुम्ही अहो साहेब मला एक सांगा, तुमच्या कार्यालयांमध्ये ज्या तोडफोडी होतात त्याचे गुन्हे तुम्ही आजपर्यंत दाखल करू शकले नाही, तर तुम्ही त्या मालकांवर गुन्हे कुठे दाखल करणार?
मालकावरच गुन्हे दाखल
माझ्यावरचा तुम्ही केला, माझ्यावरचा मी गुन्हा दाखल केला, FIR नाही, नाईलाज नाही केला, तुम्ही म्हणताय नाही माझ्याकडे जे झालं मी FIR
तो नाईलाज होता. प्रभाग कार्यालयांमध्ये ज्या ज्या तोडफोडी झाल्या त्यांचे गुन्हे कुठे दाखल झाले साहेब?
आता ते करत नाही, ते काय कशाला दाखवलं पाहिजे, मी तर केला
आता का झाले नाहीत? मग ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करा साहेब.
साहेब याच्याच इथं संबंध नका जागू.
नाही. नाही, मी सांगतो कोणी असो
फक्त दुसरं ते कुत्र्यांच्या बाबतीत बी काय धोरण आहे बरं का पवार साहेब, कुत्र्यांच्या बाबतीत बी साहेबांकडनं
आणि राहिला विषय साहेब कत्तलीचा आता मालेगाव शहराच्या साहेब पश्चिम आपला दक्षिण उत्तरेकडचा जो भाग आहे, गाळणे शिंदवाडी जो आपला जंगलपट्टा आहे, या भागातल्या बिबट्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. 25च्या वरती बिबटे गेलेले आहे. त्यांना अन्न पुरेशा प्रमाणात मिळत नाही आहे.
मिळत नाही,
मालेगाव शहरात काही पाळीव कुत्र्यांचं रजिस्ट्रेशन नाही आहे, म्हणजे ते त्या प्रक्रियेत आपण स्वतः अभ्यास करतो आहोत म्हणून मी सांगतो. तर पाळीव कुत्र्यांचं कोणतंही मस्टर पशुसंवर्धन खात्याकडे उपलब्ध नाही. ते बिबटे अन्न मिळत नसल्यामुळे मालेगाव शहराकडे पलायन करतात.
कूच करतात,
वर्षातून कमीत कमी 7 ते 8 वेळा बिबट्याचं शहराकडे वावर होताना आढळतो आहे. आजूबाजूच्या निळगव्हाण असेल, अजंग असेल, पाच डिव्हिजन परिसर असेल किंवा इकडे वडगाव असेल, दसाना असेल, लोणवडा असेल, या सगळ्या भागामध्ये बिबट्याचे हल्ले होताना बऱ्याच घटना घडलेल्या आहेत. इवन एका साई सेलिब्रेशनमध्ये मागच्या 6 महिन्यापूर्वी आपण बिबट्या पकडून दिला, त्याच्या अगोदर पुष्पाता हिरेनगरमध्ये पकडून दिला, अशा अनेक घटना घडल्या. आमचं असं प्रामाणिक मत आहे, मालेगाव शहरात डुक्कर आणि कुत्र्यांचा उपद्रव खूप वाढलेला आहे. डुकरं पण रस्त्यावर बिचारे ते तर स्वच्छतेचं काम करतात, पण त्यांच्यामुळे अपघात प्रचंड वाढले आणि कुत्र्यांच्या सावा घेण्याचा प्रकार खूप वाढलेला आहे. हे कुत्रे उचलून तुम्ही त्या जंगलात जर सोडले तर त्या बिबट्यांचंही पोषण होईल आणि कुठेतरी अन्न साखळी व्यवस्थित चालेल, असं आमचं प्रामाणिक मत आहे. यावर तुम्ही योग्य तो तज्ज्ञांचा सल्ला घेऊन काहीतरी निर्णय घ्यावा. पण कुत्र्यांच्या बाबतीत आपल्याला जसं मुकाट जनावरांच्या बाबतीत स्ट्रिक्टली आपण ऍक्शनसाठी पुढे आलो, तसं कुत्र्या आणि डुकरांच्या बाबतीतही करावं लागेल. नाहीतर ते एकदा त्या एकाने डुकरं मारून टाकले आणि ते रस्त्यात फेकले होते, तो मोठा इश्यू झाला होता.
फार त्रासदायक आहे.
तसं काही जर झालं तर परत मालेगाव शहरात अजून एखादी साथ येईल.
पण आता सुप्रीम कोर्टने निर्णय दिलेले आहे कुत्र्यांच्या बाबतीत,
उगाचच काय.
आणि त्याची दखल घेऊन मी उपायुक्तांना सांगितलं होतं की तो बंदी त्या मार्केट यार्डमधल्या कचऱ्याचा आमच्याशी संबंध येत नाही, त्याच्या हद्दीतला कचऱ्याची विल्हेवाट त्यांनी लावायची नियमानुसार, पण ती अशा कोपऱ्यावर आहे आणि इथं भाग आपला रेसिडेंट आला तर त्या नागरिकांना तो त्रास आहे, म्हणून आपण उपायुक्तांना सांगितलं होतं की त्यांना नोटीस द्या.
आणि लेखी पण तक्रार
तर माझ्या मते त्यांना नोटीस दिली. नोटीस देऊन जर ती उचलत नसतील तर आपण आपल्या खर्चानं उचलून तो खर्चाची वसुली त्यांच्याकडून करावी असं मी त्यांना सांगितलेलं. आता त्याची पुढची कारवाई काय झालेली बघतो, पण त्याची अंमलबजावणी आपण करू, पण कचरा उचलला जाईल अशी व्यवस्था करू.
त्याच्या एक मिनिट साहेब, तो आयर्नीचा विषय म्हणजे इमर्जन्सीचा आहे, साथीचे रोग चालू आहे, त्यांना नोटीस देऊन 1 महिना झाला.
हो ना, ते लगेच मी आता
जर ते तसं करत नसेल तर कायदा आहे त्यांच्या मालमत्तेवर तुम्ही त्यांची जरा
नाही, आम्ही वसूल आम्ही
बोजा लावून द्या ना.
बोजा लावून टाका आणि तो उचलून हां, तेवढी विनंती साहेब, काय फार लोक त्रास आहे त्या लोकांचा.
आम्ही त्याची विल्हेवाट लावू वसुली करून घेऊ त्यांच्या.
काय प्रत्येक वेळेला आम्हाला मोर्चा आणायला परवडत नाही ना हो, खर्च लागतो.
चालेल.
चला, आले का सर?
सुशांतला पण घ्या.
नाही नाही, चालेल चालेल.